सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये प्राण्यांचे व्हिडिओ देखील असतात. कधी प्राणी शिकार करताना दिसतात तर कधी मानवी वस्तीमध्ये वावरताना दिसतात. यामध्ये मगरींचेही अनेक व्हिडिओ समोर येत असतात. मगरींच्या तावडीत कोणी सापडले तर सुटका मिळणे जवळपास अशक्य असते. सध्या अशाच एका मगरीचा video viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा येऊ शकतो. व्हिडिओमध्येही मगर एक व्यक्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करते, पण हा व्यक्ती त्यावेळी जे काही करतो ते पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. viral व्हिडिओमध्ये दिसते की तळाच्या परिसरात एक वयस्कर व्यक्ती उभा आहे. त्यांच्या हातात पॅन आहे. तेवढ्यात एक मगर त्यांच्या अंगावर धावून येते आणि त्याला जबड्यात पकडण्याचा प्रयत्न करते, पण तो वयस्कर व्यक्ती त्याच्या हातातील पॅन जोरात मगरीच्या जबड्यावर मारतो. त्यानंतर ती पुन्हा अंगावर धावते. त्यानंतर व्यक्ती पुन्हा पॅनने जोरात मगरीच्या जबड्यावर मारतो. त्यानंतर मगर वळते आणि झुडपांमधून गायब होते. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला हसू येईल. व्हिडिओ इंस्टाग्रामवर viral होत आहे. पॅनने मारल्यानंतर मगर पळून जाते हे पाहून लोकांना आश्चर्य वाटत आहे.